Welcome, स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. ऑल इंडिया सैनिक स्कूल ही जी परीक्षा आहे ज्याच्यामध्ये क्लास 6 साठी ही परीक्षा घेतली जाते, ज्याच्यामध्ये देशामधील 33 महत्वाच्या सैनिक स्कूलमध्ये मुलांचं सिलेक्शन केलं जातं. या परीक्षेमध्ये जीके हा विषय फार महत्वाचा आहे, कारण ही परीक्षा 300 मार्काची, याच्यामध्ये 25 प्रश्न जीके विषयावर विचारले जातात. त्याच्यामध्ये एक प्रश्न 2 मार्काला, जीकेचे 25 प्रश्न विद्यार्थ्यांना 50 मार्काला विचारले जातात. आणि जीके सारखा विषय कोणत्या सब्जेक्टमधून म्हणजे कोणत्या पुस्तकांमधून करायचा हे विद्यार्थ्यांना समजत नाही. आज आपण सैनिक स्कूलचे जे पुस्तकं वापरतो ते तेवढं मटेरियल मुलांपाशी आहे बाबा बाजारामधून जे आहे ते, पण त्याच्यापेक्षा वेगळं काय करायचं लक्षात, जीके साठी आपण एक महत्वाचे 25 प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे परीक्षेमध्ये त्याच्यावर जसं की आपण गेल्या वर्षी असे प्रश्न घेतलेले आहेत आणि त्याच्यामधले जवळजवळ एक 50%, 20%, काही काही वेळेस 50% पर्यंत प्रश्न विचारले गेलेले आहेत. बरेचसे प्रश्न त्याच्यावर विचारले जातात, बरेचसे त्याच्या आधारित प्रश्न असतात, त्यामुळे हे प्रश्न महत्वाचे आणि IMP असणार आहेत. तर बघूया आपण sainik school GK साठी हे महत्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न आपण बघूया 126 जे 25 क्वेश्चन आहे. हा टेस्ट पेपर जो एक IMP paper आहे, जसे आपले मॉक टेस्ट पेपर मुलांचे सध्या लाईव्ह क्लासमध्ये आपले चालू आहे, त्याच्यामध्ये हा पहिला प्रश्न आपण बघूया. What is the ratio of width to the length of the national flag of India? तर इंडियाचा जो नॅशनल फ्लॅग आहे त्याचा लांबी आणि रुंदीचं गुणोत्तर काय? तर हे गुणोत्तर आहे 2:3, 2:3. आपण चॅट बॉक्समध्ये टाईप करू शकतो, तुमचंही उत्तर मी पाहणार आहे जे इथं लाईव्ह असेल त्यांचं. आता ह्या तर सगळ्यात फेमस क्वेश्चन आहे आणि खूप वेळा विचारला गेलेला आहे, सारखा विचारला जातो. Who wrote our national song? आपलं नॅशनल सॉन्ग कोणी लिहिलेलं आहे? नॅशनल सॉन्ग कोणी लिहिलेलं आहे? चॅट बॉक्समध्ये टाईप करू शकता, जे इथं लाईव्ह असतील ते सुद्धा टाईप करू शकता. तो नॅशनल अँथम आणि नॅशनल सॉन्ग, नॅशनल सॉन्ग आपलं काय, वंदे मातरम बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेलं आहे. तो नॅशनल, फक्त जरा गडबड काय होते विद्यार्थ्यांची होऊ शकते, नॅशनल सॉन्ग विचारले का नॅशनल अँथम विचारले याच्यामध्ये गडबड होऊ शकते. आणि घाई गडबडीमध्ये छोटे हे विद्यार्थी 10 ते 12 वयामधले त्यांची गडबड होण्याचे प्रमाण जास्त आहे.
पण हे प्रश्न महत्वाचे आहेत. हे कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारला, कुठल्याही स्पर्धा परीक्षा घेतली तर त्याच्यामध्ये पण हे प्रश्न ऑलरेडी विचारले जे मोठ्या मुलांचे असतील आपल्या. तो which of the following is the local language spoken in Bihar? तो बिहारची लोकल लँग्वेज काय? तो लोकल लँग्वेज असते की जे एक तेथील प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या लँग्वेज असतात, एक मेन लँग्वेज सोडून त्याची एक वेगळी लँग्वेज असते. तशी बिहारमधली कुठली लँग्वेज आहे? कांगरी, मैथिली, मराठी आणि कुल्लू. आपल्याला माहिती आहे मराठी तर याच्यामध्ये असणारच आहे. आता याच्यामधून कांगरी, मैथिली आणि कुल्लू तर आपण बघितलं तर बिहारमध्ये मैथिली ही एक भाषा वापरली जाते, बिहारच्या राजधानीच्या जवळ ही भाषा लोकलमध्ये वापरली जाते. Then which of the classical dance form was introduced by the Sant Mahapurush Shankardeva? तो संत महापुरुष शंकरदेवा यांनी कोणता क्लासिकल डान्स सुरू केला होता? त्यामध्ये कथक, सत्रिय, मोहिनीअट्टम आणि भरतनाट्यम यापैकी कोणता डान्स चालू केला होता? तर याच्यामध्ये आपल्याला बाकीच्या डान्स बद्दल तर माहिती आहे, पण शंकरदेवा हे होते आसाम मधले. तो आसाम मधला एकमेव क्लासिकल डान्स सत्रिय हा त्यांनी चालू केला होता, सत्रिय हा dance. Question number 130, Hariprasad Chaurasia is associated with which musical instrument? Hariprasad Chaurasia हे जे कोणते इन्स्ट्रुमेंट शी निगडीत आहेत? चॅटबॉक्समध्ये टाईप करू शकता, जे चॅटबॉक्समध्ये ऑनलाईन लाईव्ह विद्यार्थी असतील सर्व माध्यमातून वरून, फेसबुक आहे, युट्यूब आहे, ऍप्लिकेशन आहे, आपलं मोबाईल ऍप आहे. फास्ट. तर हरिप्रसाद चौरसिया हे काय फ्लूट मध्ये फेमस आहे. तर आपल्याला 100% एक प्रश्न विचारला जातो, जे कलाकार आहेत, जे फ्लूट वाजवतात, जे तबला वादक आहेत, ते कोणकोणते वाद्य वाजवतात, which instrument they play, त्याच्याबद्दल तुम्हाला एक प्रश्न 100% विचारला जातो. Question number 131, who among the following was the first field marshal of Indian Army? Indian आर्मीचे पहिले फील्ड मार्शल कोणते? 100% आर्मी डिफेन्स वरती या टाईप मधले एखादा तरी प्रश्न दरवेळेस विचारला जातो. त्यामध्ये ऑप्शन आहेत Sam Manekshaw, K M Cariappa, Vikram Singh, Dalbir Singh. Question number 131 chat box मध्ये टाकू शकता ABCD option आपलं, जे लाईव्ह असतील त्यांनी. फास्ट. तर जे पहिले फील्ड मार्शल आहेत, तर सगळ्यात पहिले फील्ड मार्शल जे बनले होते ते होते सॅम मानेकशॉ. आणि त्याच्यानंतर जे के.एम. करिअप्पा यांना त्यांच्या मरणोत्तर नंतर त्यांना देण्यात आलं होतं फील्ड मार्शल हे पद सेकंड टाइमला. आणि फर्स्ट टाइम दिलं होतं सॅम मानेकशॉ यांना, जे भारत 1971च्या युद्धामध्ये फेमस झालेले. Which is the only country in the world producing all five known commercial variant of silk? तर रेशीमचे 5 प्रकारचे वेगवेगळे प्रकार तयार करणारा एकमेव देश कोणता आहे? तो वेगवेगळे रेशीम तयार करतो. थायलंड, चायना, श्रीलंका आणि इंडिया. टाईप करू शकता आपल्या आन्सर चॅट बॉक्समध्ये फास्ट.
तो चायनामध्ये लक्षात घ्या, सिल्क हे जी सुरुवातच झाली होती चायनापासून, सिल्क आणि सिल्कचा जो उद्योग आहे तो इंडिया टू चायना इंडिया असा तो चालायचा. त्यासाठी एक स्पेशल सिल्क रूट पण तयार केला गेला होता जो इतिहासामध्ये फेमस आहे आणि त्याच्यामधून युरोपमध्ये वगैरे सगळीकडे हा सिल्क पोचवला जायचा. तो चायनामध्येच हे सिल्क पाचही प्रकारचं सिल्क तयार होते. Question number 133, rearing of honey bees is called. तो मधमाशा पालनला काय बोललं जातं? मधुमक्षिका पालन मराठीमध्ये आपण बोलतो, त्याला आपण बोलतो apiculture. Apiculture, rearing of honey bees. The young one of wolf, तो वुल्फच्या पिल्लाला काय बोललं जातं? Cub, kid, calf or pup. वुल्फच्या पिल्लाला काय म्हणलं जातं? चॅट बॉक्समध्ये टाईप करायचे जर लाईव्ह कोणी असेल तर. वुल्फचं जे यंग वन आहे त्याला काय म्हणलं जातं? तर मोस्टली त्याला पप म्हणलं जातं, कधी कधी कब पण म्हणतात, पण मोस्टली याला पप असं म्हणलं जातं. Question number 135, what is the young owl is called? तर आउलच्या पिल्लाला काय बोलतात? आउलच्या पिल्लाला काय म्हणलं जातं? ऑलेट. क्वेश्चन नंबर 135 उत्तर आहे ए, ऑलेट. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, NITI Aayog was established on. NITI Aayog कधी एस्टॅब्लिश झाला होता? नीती आयोग म्हणजे काय की नीती आयोग एक नवीन संघटना किंवा एक नवीन गोष्ट तयार केली गेली होती प्राईम मिनिस्टर यांच्या अंडरखाली. तर प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या अंडरखाली हे तयार झालं होतं नीती आयोग. हे कधी तयार झालं होतं? कारण ह्याच्यावर प्रश्न असा पण विचारला होतो की नीती आयोगचे अध्यक्ष कोण असतात, हा प्रश्न मुलांना विचारला गेलेला आहे याच्या अगोदर. तर त्याप्रमाणे नीती आयोगची स्थापना झाली आहे 2015ला झाली आहे, पण झाले 1 जानेवारी 2015, option number A. Question number 137, the first women president of United Nations General Assembly. तो जनरल असेंब्ली जे आहे युनायटेड नेशन, त्याच्यामध्ये पहिल्या वुमेन प्रेसिडेंट कोण झाले होते? तो फार IMP question आहे, कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कोणतीही स्पर्धा परीक्षा आपण घेतली तरी. तो पहिल्या जे युनायटेड नेशन आहे त्याच्या जनरल असेंब्लीच्या पहिल्या महिला भारतीय ह्या होत्या विजयालक्ष्मी पंडित, आणि त्याच आहेत जगातील पहिल्या महिला की ज्या युनायटेड नेशनच्या जनरल असेंब्लीच्या प्रेसिडेंट झाल्या होत्या, विजयलक्ष्मी पंडित. तर त्या इंडियाच्या पण पहिल्या आहेत, वुमेन आहेत, फर्स्ट इंडियन वुमेन, आणि जगामध्ये पण फर्स्ट वुमेन आहेत. 138, the headquarters of the World Meteorological Organization. जे हेडक्वार्टर असतात मोस्टली, आता युनायटेड नेशन नावाचा एक टॉपिक आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था आज काम करतात UN मध्ये.
त्यामध्ये वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक हवामान विभाग, याचं जे मुख्य ऑफिस आहे ते लक्षात घ्या स्वित्झर्लंडमध्ये जिनेवा हे फार फेमस आहे. तो मोस्टली स्वित्झर्लंडमध्ये ना जास्तीत जास्त जेवढे सगळ्या संघटना आहेत, मेन मेन संघटना युएनच्या अंतर्गत, त्यांचे मेन ऑफिस जास्त करून जिनेवा आले. पण त्याच्यामध्ये नेमकं कोणते आहेत हे पण बघितलं पाहिजे. सगळ्याच जिनेवामध्ये नाहीत, थोडेफार इकडे तिकडे पण आहेत शेजारी शेजारी. त्यानंतर 139, which among the following is a point from where the earthquake originates deep inside the ground? तो ज्या ठिकाणी भूकंप चालू होतो, स्टार्ट होतो, त्या पॉइंटला काय म्हणलं? तो ज्या ठिकाणी भूकंप स्टार्ट होतो त्या पॉइंटला आपण काय बोलतो? इथं समजा ही जमीन आहे, ही लेअर आहे, याच्या खाली इथं भूकंप स्टार्ट झाला, याला आपण बोलतो फोकस पॉइंट. इथून हा भूकंप वरती आला, अर्थक्वेक वरती आला, या पॉइंटला आपण काय बोलतो? Epicentre. Answer is our focus. Option number A is the answer here. पुढचा महत्वाचा प्रश्न आहे, what are the droughts? दुष्काळ म्हणजे काय? तर दुष्काळ म्हणजे काय हे पण विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होऊ शकतं कधी कधी हा अशा प्रश्नांना, छोटे छोटे विद्यार्थ्यांना. What are the droughts? तर ड्रॉट म्हणजे काय? Prolong period of high rainfall. तर आपल्याला माहिती आहे दुष्काळामध्ये पाणी कमी राहतं. तर इथं बघा, prolong period of abnormally low rainfall leading to the shortage of water. Option number D is the correct answer. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. यासारखे सर्व प्रश्न आपण आता इथून पुढे आपल्या सगळ्या सिरीज मध्ये बघणार आहोत. 25 क्वेश्चन प्रत्येक व्हिडिओ मध्ये आपण पाहणार आहोत. जे IMP असणार आहे, ज्यावेळेस आपल्या हातामध्ये पेपर असणार आहे सैनिक स्कूलचा 2026च्या जानेवारी महिन्यामध्ये ही परीक्षा असू शकते. अजून तारीख डिक्लेअर नाही झाली, फॉर्म नाही आलेले, आल्यानंतर आपल्या युट्यूब चॅनलवरती याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. So small tanks which melted glacier water is collected in the Ladakh. तो लडाखमध्ये जेवढे ग्लेशियर वितळतात त्याचं सगळं पाणी एका टँकमध्ये गोळा होतं. त्या टँकला काय बोलतात? वॉटर कॉन्झर्वेशन मध्ये आपण हे पाहिलेलं आहे काय? They are call झिंग. Option number B, झिंग. तर लडाखमध्ये जे सगळं ग्लेशियर वितळतं त्याचे ते पाणी गोळा करतात आणि ते पाणी प्यायला वापरतात, त्याला झिंग असं म्हणतात. त्याचबरोबर डॉंग, झाबो हे वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पाणी साठवण्याच्या सिस्टीमला वेगवेगळी नावं देण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये लडाखमध्ये जे आहे त्याला बोलतात झिंग. Question number 142, Panchatantra collection of animal fable was written by. Panchatantra हे जे पुस्तक आहे कोणी लिहिले? त्याच्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल किंवा वाचलं असेल, त्याच्यामध्ये ॲनिमल्सच्या गोष्टी आहेत पंचतंत्रामध्ये, तो कोणी लिहिलेले आहे, त्याचे लेखक कोण आहे? आणि हा प्रश्न आहे कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, बऱ्याचशा म्हणजे स्पर्धा परीक्षा MPSC मध्ये असेल त्याच्यामध्ये पण असे प्रश्न याच्यावर आधारित विचारला असणार आहे. तो पंचतंत्र लिहिलेला आहे पंडित विष्णू शर्मा यांनी लिहिले, ऑप्शन नंबर सी.
पुढचा प्रश्न आहे, who is the author of book name A Tale of Two Cities? A Tale of Two Cities. आता असे पण प्रश्न RMS मध्ये पण विचारतात विद्यार्थ्यांना, बुक्सचे ऑथर कोण आहेत वेगवेगळ्या प्रकारे. याचा एक स्पेशल टॉपिक पण आहे जो आपल्या त्या क्लासमध्ये आपल्याला तिथं स्पेशल टॉपिक होणार, त्याच्यामध्ये काही MCQs आपण स्पेशल त्याच्यावर डिझाईन असणार आहेत, ते पण त्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. A Tale of Two Cities हे पुस्तक जे आहे ते फ्रान्समध्ये जे काय रिव्हॉल्युशन झाली होती त्याच्यावर लिहिलं गेलं होतं, त्या काळामध्ये लिहिलं होतं. चार्ल्स डिकन्स यांनी लिहिलं होतं. चार्ल्स डिकन्स हे त्याचे ऑथर आहेत. Name of the author of the book Godan. तो गोदान नावाचं हे पुस्तक कोणी लिहिलं? चॅटबॉक्समध्ये टाईप करू शकता. जर लाईव्हला आपण असाल, ऑन the spot आपण टाईप करू शकता. गोदान हे ह्याचे जे लेखक आहेत ते हिंदी मधले फेमस लेखक आहेत, ज्यांच्या वाढदिवसालाच हिंदी भाषा दिवस हा साजरा होतो. कोण आहेत ते गोदानचे लेखक? मुन्शी प्रेमचंद. मुन्शी प्रेमचंद हे त्याचे लेखक आहेत. ते फारच फेमस लेखक आहेत हिंदी भाषेमधले. हिंदी भाषा दिवस त्यांच्या बर्थडेला साजरा होतो. Then 145, the place that receive the highest rainfall in the world. जगामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडण्याचं ठिकाण कोणतं आहे? शिलाँग, सिक्कीम, मैसुमराम आणि चेरापुंजी यापैकी कोणता आहे? चॅटबॉक्समध्ये टाईप करायचं. येस, तो आपल्याला माहिती आहे की जगात सगळ्यात जास्त पाऊस आपल्या इंडियामध्येच पडतो. ते ठिकाण आहे मैसुनराम. मैसुनराम मध्ये हा पाऊस पडतो, नॉर्थ ईस्ट मध्ये. Who invented the telephone in 1876? 1876 ला टेलिफोनचा शोध कोणी लावला? तर असा एखादा प्रश्न तुम्हाला रिसर्च किंवा इन्व्हेन्शन वरती विद्यार्थ्यांना पडतो. हा वेगळा, हा तर एकदम सिंपल आला. मला माहिती आहे हा प्रश्न सगळ्यांसाठी सिंपल प्रश्न आहे. त्याच्यामध्ये अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांनी शोध लावला होता. त्या Jawaharlal Nehru was the first dash dash of India. Jawaharlal Nehru इंडियाचे पहिले कोण होते? तो सगळ्यांना माहिती आहे, he was the prime minister, first prime minister of India. Who was the first governor general of British India? असे हा प्रश्न कसं काय चुकवू शकतो विद्यार्थ्यांना, याच्याबद्दल आपण बोलणार. तो याच्यामध्ये विचारले, who was the first governor general of British India? British India म्हणजे जवळजवळ इंडियावर पूर्ण त्यांनी कंट्रोल केलं होतं इंडियावरती. त्यावेळेस कोण होतं? तर त्यावेळेस होतं Lord William Bentinck, option number C. जर त्यांनी तुम्हाला विचारलं who was the governor general of Bengal, म्हणजे बेंगाल त्यांच्या हातामध्ये पहिल्यांदा आलं होतं ब्रिटिशांच्या हातामध्ये, त्यावेळेस त्याचं गव्हर्नर जनरल पहिल्यांदा कोण होतं? तर त्यावेळेस होतं लॉर्ड किंवा वॉरन हेस्टिंग नाव होतं त्याचं. पण आपल्याला ब्रिटिश इंडिया विचारले, त्यामुळे Lord William Bentinck, option number C is the answer here. The longest river of the world located in the African continent. तो जगातील सर्वात लांब नदी आफ्रिकामध्ये आहे Nile river, option number D.
लास्ट क्वेश्चन आपण बघतोय. अशा प्रकारे आपण 125 प्रश्न बघता बघता आपण म्हणजे असं पाहत पाहतच 125 प्रश्न आपण संपत आलोय. Which is the largest national park in India? इंडियामध्ये सगळ्यात मोठं लार्जेस्ट नॅशनल पार्क. मला वाटतं ह्याचं उत्तर तुम्ही सांगावं सगळ्यांनी, चॅटबॉक्समध्ये टाईप करायचं. Which is the largest national park? जे जे उत्तर करेक्ट टाकतील त्याला आपण कमेंटमध्ये त्याचं नाही का त्याला आपण रिस्पॉन्स देऊया की करेक्ट उत्तर आहे म्हणून, त्याला लाईक करूया आपण. तो अशा प्रकारे याचं उत्तर तुम्ही टाका, सर्च करा, काय करा, माहित असेल तर टाका पटकन. अशा प्रकारे हे 25 प्रश्न फार महत्वाचे होते. याच्यातून बरेचसे प्रश्न याच्या आधारित तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणार आहे आणि पुढच्या अजून महत्वाच्या व्हिडिओमध्ये आपण असे 25 प्रश्न आणणार आहे. आणि हे सगळे जे आपलं आहे डेली लाईव्ह क्लास आपल्या युट्यूबला आपल्याला पाहायला मिळतील. हे लाईव्ह क्लास कशा पद्धतीने चालू असतात. त्याचबरोबर आपलं मोबाईल ऍप पण आहे MSK class, याला आपण लगेच डाउनलोड करू शकता. MSK class app हे प्ले स्टोअरला आहे. याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आणि त्याच्यामध्ये जे डेली लाईव्ह क्लास आहेत आपले, हे तुम्ही 199 पासून पण हे डेली लाईव्ह क्लासेस इथे ऍक्सेस करू शकता. त्याच्यामध्ये दररोजचा क्लास आपला इथे मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकदम समोरासमोर तयारी करायची झूम क्लासमधून एकदम पर्सनली, तरी आपले झूम लाईव्ह क्लासेस पण आहे. त्यासाठी आपल्याला 999 रुपयाचा हा बंडल कोर्स आहे. याच्यामध्ये सगळेच कोर्स तुम्हाला ऍक्सेस मिळणार आहे. 10 दिवस त्या झूम लाईव्ह क्लासमध्ये एक्सपिरियन्स करता येतं आणि पुढे कंटिन्यू करायचं ना डिसिजन ॲज अ विद्यार्थी पालक घेऊन आम्हाला सांगतात. अशा पद्धतीचे जे पाहिजे तशा त्या पद्धतीचं त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी या MSK class ऍपमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आताच आपण ते डाउनलोड करून चेक करा तर तुम्हाला ते आयडिया येईल आणि तुम्हाला कोणकोणत्या परीक्षा आल्या, फॉर्म काय असतात, या सगळ्या गोष्टींचं नोटिफिकेशन या ऍपमधूनच मिळत राहणार आहे. तुमचं कोणताही जिल्हा असेल, कोणताही भाग असेल, तर त्या भागामधून आपल्याला ऑलरेडी प्रत्येक जिल्ह्यामधून आपले विद्यार्थी तयारी करतायत आणि आपले सगळे रिझल्ट आतापर्यंतचे सगळे ऑनलाईन मधून आहेत, ऑफलाईन आपण इथं पण नाही घेतोय. त्यामुळं जर तुम्हाला चर्चा हे करायची, माहिती घ्यायची तर माझा नंबर त्याच्यामध्ये असेल, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळून जाईल आपल्याला, किंवा हे ॲप डाउनलोड करा, याच्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाईल. तर आजचं हे लेक्चर आपल्याला कसं वाटलं आणि ह्या ज्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत, जे 25 क्वेश्चन होते फार महत्वाचे, तसे रिव्हिजन करा. अजून पुढचे 25 क्वेश्चन आपण असे पुढचे आणणार आहे वेगवेगळ्या एक्झामवरती. त्यामुळं हा चॅनल आपण ज्याला खरी गरज आहे त्याच्यापर्यंत हा शेअर करू शकता. भेटूया आपण पुढच्या अजून महत्वाच्या व्हिडिओमध्ये.